मार्केटची मेहंदी लावायला तुम्ही घाबरता का आणि तुम्हाला त्याची ॲलर्जी होते का? तर अशा प्रकारे तुम्ही नक्की एकदा ट्राय करा. काय नाही, लोखंडाची कढई घ्यायची, तुमच्या केसाच्या अकॉर्डिंग मेहंदी घ्यायची आणि त्यामध्ये ॲलोवेरा जेल टाकायचं. ॲलोवेरा जेल त्याच्यामधला गर काढून मिक्सरवर काढ मिक्सरमध्ये टाकून त्याच्यामध्ये टाकायचा. एक अंडं टाकायचं आणि याला मिक्स मिक्स करायचं आणि यामध्ये थोडं थोडं चहापत्तीचं पाणी करायचं आहे. चहापत्तीचं पाणी करून यामध्ये मिक्स करायचं आहे. तुमच्या केसाच्या अकॉर्डिंग करायचं आहे. थोडंसं जास्त पातळ पण नाही, जास्त असं घट्ट पण नाही, तर असं मिक्स मिक्स करून ठेवायचं आहे. तुम्ही हे एकदा अशा प्रकारे मेहंदी नक्की एकदा लावून बघा, तुम्हाला खूप फायदा भेटेल आणि तुमचे केस स्मूथ सिल्की होतील याने. आणि ओव्हरनाईट ठेवल्यानंतर हे बघा, मस्त अशी काळी काळी झाली आहे मेहंदी. आणि याला आपण केसांना लावून घ्यायचं आहे आणि एक तासांनी नंतर धुवून घ्यायचे आहे केस. तुम्हाला अशा प्रकारे लावून तुम्ही एकदा नक्की पहा. रेमेडी आवडली असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला ऑन करा असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी. Okay, bye.